नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला अनुष्काचा प्लॉट आहे. या प्लॉटला आज 31 दिवस कंप्लीट झालेले आहेत व आम्ही 29व्या दिवशी डिपिंग घेतलेला. डिपिंग घेऊन आज तिसरा दिवस आहे. तर फरक 100% आम्हाला आलेला आहे. तर बघू शकता, पाकळी फुलाय चालू झालेली आहे. तर घडाची लांबीही वाढलेली आहे. तर बघू शकता, तर घडामध्ये हार्डनेस येऊ नये म्हणून आम्ही कवकवीपणासाठी खालून मॅग्नेशियम सल्फेट प्लस त्यामध्ये मॅसिपर्ट ड्रिप आणि बूस्टर हे घेतलेलं आहे. मॅग्नेशियम हे आम्ही 5 किलो सोडलेलं आहे. तर बघू शकता, तर घडाची लांबी होत आहे चांगल्या प्रमाणात. सायजिंगला बिजिंगला सगळं व्यवस्थित प्रक्रिया चालू आहे झाडाची. तर बघू शकता, माल ही चांगल्या प्रमाणात आहे. तर बघू शकता, ही एक काडी आहे. एक काडीला इथे एक घड आहे, एक घड. परत अनुष्काचा प्लॉट आहे ह्यो, ह्यो दुसरा घड. तर हे तीन घड आहेत, एका काडीला तीन घड असं जागी जागी आहेत. तर इथं बघू शकता, एका काडीला चार घड आहेत. एक घड, दोन प्लस तीन आणि इथं बघू शकता चार घड असं आहे. अनुष्काची टोटल सर्व माहिती पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.